सत्य परेशान हो सकता, पराजित नहीं हो सकता. आणि ज्या म्हणीप्रमाणे आपल्याला काम करावं लागेल. आपल्याजवळ जातीचा झेंडा नाही आहे, हिरवाय नाही, भगवाय नाही, निळाय नाही. आजही नवीन उमेदवार जो आला असेल त्याला किमान दोन वर्ष माझ्याच कामाचे उद्घाटन भूमिपूजन करावं लागेल.
राज्यात जे उमेदवार विजयी झाले त्यांची मात्र चर्चा होत नसताना आज बच्चू कडूंची अख्ख्या राज्यात चर्चा होत आहे. एकीकडे कार्यकर्त्यांची गर्दी त्यांच्या कुलूपूर्ण घरी झालेली आहे. हे असं असताना कार्यकर्त्यांचा भावना समजून घेत असताना बच्चू कडू आताही फोनवरून कोणाची सेवा करत आहेत तर कोणाचं समाधान करत आहे. नेमकं या कार्यकर्त्यांना काय सांग
तर सगळ्या अचलपूर मतदारसंघातल्या सर्व जाती धर्मातल्या मतदारांचं मी आभार मानतो, कारण गेल्या चार वेळेस तुम्ही मला सारखं मतदान केलं आणि आजही आम्हाला मतदान केलं. थोड्या जाती धर्माच्या या गणितामध्ये मला जरी हार आले असेल तरी मी त्याच्यात निराशा व्यक्त करत नाही. कार्यकर्त्यांना प्रचंड मेहनत केली. मी वीस वर्षापासून सगळ्या प विभागातले कामं केले. कामामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. आजही नवीन उमेदवार जो आला असेल त्याला किमान दोन वर्ष माझ्याच कामाचे उद्घाटन भूमिपूजन करावं लागेल, असं एकंदरीत चित्र आपण या मतदारसंघात उभं केलेलं आहे. म्हणून सगळ्यांना सांगणं आहे का कोणत्याही समाजाविरोधात यानं मत मारलं नाही, त्यानं मारलं नाही, त्या जातीनं मारलं नाही, या जातीनं मारलं नाही, या धर्माचे मत भेटले नाही, असं कोणाला हिनू नका. अखेर त्याच लोकांनी आपल्याला निवडूनही दिलं होतं, हे सुद्धा विसरू नका. आपण कोणा कामात कमी पडलं असेल ते काम वाढवावं लागेल, अधिक काम करावं लागेल. आपल्याजवळ जातीचा झेंडा नाही आहे, हिरवाय नाही, भगवाय नाही, निळाय नाही. आपण सेवेचा झेंडा घेऊन अतिशय प्रामाणिकपणे समोर जात होतो. पण झेंड्याची लढाई जरी जिंकली असेल तरी सेवेचं आज मरण जरी झालं असेल तर उद्या ते जिंकणारच आहे. सत्य परेशान हो सकता, पराजित नहीं हो सकता. आणि ज्या म्हणीप्रमाणे आपल्याला काम करावं लागेल. अजूनही जो जो गरीब असेल, जो जो अडचणीत असेल त्याच्या पाठीमागं कार्यकर्त्यांनी भक्कमपणे उभं करा. कारण लढाई ही फक्त मताची नसतं, ही खऱ्या अर्थानं सेवेच्या लढाईमध्ये आशीर्वाद घ्यायचा असतो आणि ही सेवा आपल्याला अतिशय शेवटपर्यंत अतिशय ताकदीनं आपल्याला उभी करायचं आहे. पद हे काही फार मोठं नाही आहे. बच्चू कडूनं पदाले मोठं केलं होतं. या अचलपूरचं नाव अवघ्या महाराष्ट्रात आजही लोक गर्वानं घेतात. कोल्हापूरचे पंधरा दिव्यांग बांधव स्वतःला कोंडून घेऊन तीन दिवस जेवले नाही, तिथपर्यंत बच्चू कडूची झळ पोचली. त्यांच्याही डोळ्यात पाणी होतं. आज तीन दिवस सातत्यानं मी पाहतोय की प्रचंड कार्यकर्ता, प्रत्येक समाजातला माणूस रडत होता. त्या समाजातल्या ऐंशी टक्के लोक विरोधात होते, पण तो समाजातले काही कार्यकर्ते आमच्यासाठी झटत होते. त्यांच्या घरावर कोणी दगडफेक करण्याचा प्रयत्न केला, फटाके फोडण्याचा प्रयत्न केला, पण तो मागं थांबलेला नाही. त्याला कामास महत्वाचं वाटलं. एका खांद्यावर मुस्लिम तर दुसऱ्या खांद्यावर हिंदू रडत होता. कधी माळी समाजाचा तर तेली, तर बौद्ध समाजाचे, तर कधी आम्ही पाहतोय बारी समाजाचे, सगळ्या समाजाचे लोक अतिशय ताकदीनं उभे राहिले.
थोडे मतांना गठ्ठ्यानं नाही भेटले असेल, पण जे होते ते अतिशय मजबूत होते आणि मला याच्यात किंचितही मी खचलेलो नाही, खचणार पण नाही. आज भी मैदान में हूँ, कल भी रहूंगा, परसों भी रहूंगा और बहुत ताकत से रहूंगा. सामान्य माणसाची ही लढाई आम्ही पाहतो, यंत्रणेनं जरी दाबली असेल तरी प्रचंड ताकदीनं आम्ही पाहतो ही सेवा. अजूनही बरेच प्रश्न आहे, त्याच्यासाठी बोलण्याची गरज आहे, लढण्याची गरज आहे. कार्यकर्त्यांनो, आपण लक्षात घ्या, छत्रपती शिवरायाच्या इतिहासामध्ये लोक मारल्या जात होते. तानाजी लग्नाची पत्रिका घेऊन आली, गेला आला आले आणि मग लढायला ला-, लढावं लागलं. लग्न बाजूला ठेवलं आणि हातात प्रेत भेटलं, तरी सैनिक मात्र किंचितही थांबले नाही. होतं ते काम अतिशय ताकदीनं, कारण रयतेचं राज्य उभं करायचं होतं, रयतेची सेवा करायची होती. बच्चू कडू आणि प्रहार आणि त्याचा कार्यकर्ता हा फक्त पदासाठी नाही आहे, तो सेवेसाठी आहे, हे पहिले लक्ष घाला. आज पद नाही आहे म्हणून तुम्ही निराश होऊन जर थांबत असाल आणि जात पात धर्म पाहून शिव्या देत असाल तर तो कार्यकर्ता आपला होऊ नाही शकत. आपण सेवेतूनच खरं तर हे राजकारण करायचं आहे. राजकारणातून सेवा नाही तर सेवेतून मजबूत राजकारणाकडे जायचं आहे. प्रत्येकाच्या अधिक कामात यायचं आहे. आज जेवढं काम केलं असेल त्याच्या दुप्पट काम आम्हाला करावं लागणार आहे, कारण झेंड्याचं राजकारण थांबवायचं आहे आणि सेवेची पुन्हा जीत करायची आहे. सेवा सर्वोत्तम आहे, ते हिंदू धर्मातही सांगितलं, ते मुस्लिमांमध्ये सांगितलं आणि बौद्धातही सांगितलं. सेवेशिवाय दुसरा धर्म मोठा होऊ शकत नाही आणि सेवेतून आम्हाला हिंदू धर्म मोठा करायचा असेल तर त्याच्यात गैर काही नाही आहे. वादातून लोक मतं घेतं, पण बच्चू कडू दोघांना खुश ठेवून मतं घेण्याचा प्रयत्न करेल, हे मात्र सत्य आहे.